यावल तालुक्यातील सावखेडा सीम लगत असलेल्या शेत गट नंबर पंच्याऐंशीमध्ये गुराच्या गोठ्याला आग लागून अडीच लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सुदैवाने यात जीवितहानी टळली. सावखेडा सीम येथील बिस्मिल्ला नवाब तडवी यांच्या शेतातील गुराच्या गोठ्याला चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. यामध्ये शेती उपयोगी अवजारे, मटेरियल, पत्र्याचे शेड, रासायनिक खताच्या तीस गोण्या, ठिबक नळ्याचे पंचवीस बंडल, सुप्रीम पाईपचे बावन्न नग, सुप्रीम पाईप अळीचे इंची पंच्याहत्तर नग, दोन फवारणी स्टार्टर, एक हजार लिटर पाण्याच्या दोन टाक्या असे एकूण अडीच लाख रुपयाचे साहित्य जळून खाक झाले आहे. तलाठी निशांत मोहोळ यांनी पंचनामा केला आहे. यावल अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवले. यावेळी दहेगावचे तलाठी मिलिंद कुरकुरे, पोलीस पाटील पंकज बडगुजर, सामाजिक कार्यकर्ते अनिल बडगुजर, सेवानिवृत्त फौजी हुसेन तडवी यांनी आग विझवण्यास मदत केली. नुकसान भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी आदिवासी बांधवांकडून केली जात आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता यावल प्रतिनिधी जीवन चौधरी.
माझ्या शेतामध्ये शेतीची भरपूर अवजारे व मटेरियल, ईशान सरा, शेतीची अवजारे होती आणि पाईप, नळ्या, पंप, टाक्या, जाया वगैरे सगळं माझं जळून हे होऊन गेलं. म आ- काहीच शिल्लक राहिलं नाही. आग अचानक लागली, कशी लागली मला माहीत नाही, मी तिथं नव्हती.
कि किती रुपयाचं झालं?
माझं दहा हजार.